नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये anganwadi supervisor या परीक्षेकरिता काही महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. प्रश्न 1, मायक्रोबॅक्टेरियम या जीवाणूमुळे कोणता आजार होतो? पर्याय आहेत ए क्षय, बी एड्स, सी हिवताप, डी कॅन्सर. आणि योग्य उत्तर आहे ए क्षय. पुढील प्रश्न, विषाणूमुळे होणारा रोग पुढीलपैकी कोणता आहे? ए सर्दी, बी गोवर, सी कांजिण्या, डी वरील सर्व. योग्य उत्तर आहे पर्याय डी वरील सर्व. पुढील प्रश्न, मानवामधील आदिजीवजन्य रोग कोणता? पर्याय आहेत ए मलेरिया, बी अमांश, सी घटसर्प, डी पर्याय 1 व 2 बरोबर. आणि योग्य उत्तर आहे पर्याय डी पर्याय 1 व 2 बरोबर. पुढील प्रश्न, मानवामधील विषाणूजन्य रोग कोणता नाही? पर्याय आहेत ए निमोनिया, बी कांजिण्या, सी गालगुंड, डी गोवर. योग्य उत्तर आहे ए निमोनिया. पुढील प्रश्न, नायटा हा रोग कोणत्या प्रकारचा आहे? पर्याय आहेत ए जीवाणूजन्य, बी आदिजीवजन्य, सी कवकजन्य, डी विषाणूजन्य. आणि योग्य पर्याय आहे सी कवकजन्य. पुढील प्रश्न, पिकावर पडणारा पुढीलपैकी कोणता कवकजन्य रोग आहे? पर्याय आहेत ए तांबेरा, बी अरगट, सी बोंडअळी, डी 1 व 2 बरोबर. योग्य उत्तर आहे पर्याय डी 1 व 2 बरोबर. पुढील प्रश्न, घटसर्प, क्षयरोग, कॉलरा हे आजार कसे आहेत? ए जीवाणूजन्य, बी विषाणूजन्य, सी कवकजन्य, डी आदिजीवजन्य. योग्य उत्तर आहे पर्याय 1 जीवाणूजन्य. पुढील प्रश्न, डासाची मादी साचलेल्या पाण्यात एका वेळी डॅश डॅश ते डॅश डॅश अंडी घालते. ए 40 ते 50, बी 60 ते 75, सी 150 ते 200, डी 100 ते 300. आणि योग्य उत्तर आहे पर्याय डी 100 ते 300. पुढील प्रश्न, डासाच्या मादीची अंडी फुटल्यानंतर त्यातून बाहेर येणाऱ्या जीवास काय म्हणतात? ए विषाणू, बी जीवाणू, सी पिल्लू, डी डिंब. योग्य उत्तर आहे पर्याय डी डिंब. पुढील प्रश्न, डासाचा कोश कोणत्या आकाराचा दिसतो? ए त्रिकोण, बी प्रश्नचिन्ह, सी स्वल्पविराम, डी चौरस. योग्य उत्तर आहे सी स्वल्पविराम. पुढील प्रश्न, डासाचा कोश किती दिवसात फुटून प्रौढ डास बाहेर येतो? पर्याय आहेत 1 ते 2 दिवस, बी 2 ते 3 दिवस, सी 3 ते 4 दिवस, डी 4 ते 5 दिवस. आणि योग्य उत्तर आहे पर्याय बी 2 ते 3 दिवस. पुढील प्रश्न, माशामार्फत पुढीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार होतो?
पर्याय आहेत ए कॉलरा, बी टायफॉईड, सी आतड्याचा आजार, डी वरील सर्व. योग्य उत्तर आहे पर्याय डी वरील सर्व. पुढील प्रश्न, डासामार्फत पुढीलपैकी कोणत्या रोगाचा प्रसार होतो? ए क्षय, बी मलेरिया, सी हगवण, डी बर्ड फ्लू. योग्य उत्तर आहे बी मलेरिया. पुढील प्रश्न, कोणत्या रोगाची लस तोंडाने दिली जाते? A cancer, B AIDS, C polio, D malaria. योग्य उत्तर आहे सी पोलिओ. पुढील प्रश्न, बालक लसीकरण कार्यक्रमात कोणत्या लशीचा समावेश केला जातो? ए BCG, बी त्रिगुणी, सी पोलिओ, डी वरील सर्व. योग्य उत्तर आहे पर्याय डी वरील सर्व. पुढील प्रश्न, टायफॉईडचे रोगजंतू कोणत्या आकाराचे असतात? पर्याय आहेत ए स्वल्पविराम, बी दंडाकृती, सी त्रिकोणी, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे पर्याय बी दंडाकृती. पुढील प्रश्न, पोलिओ विषाणू कोणत्या आकाराचे असतात? पर्याय आहेत ए दंडाकृती, बी स्वल्पविराम, सी गोलाकृती, डी लंबाकृती. योग्य उत्तर आहे पर्याय सी गोलाकृती. पुढील प्रश्न, कोणते सूक्ष्मजीव केवळ इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शकाच्या मदतीने अभ्यासता येतात? पर्याय आहेत ए जीवाणू, बी विषाणू, सी आदिजीव, डी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे पर्याय बी विषाणू. पुढील प्रश्न, जनावरांना होणारा अँथ्रॅक्स हा आजार कशापासून होतो? पर्याय आहेत ए जीवजंतू, बी कवकजन्य, सी विषाणूजन्य, डी संसर्गजन्य. योग्य उत्तर आहे पर्याय ए जीवजंतू. पुढील प्रश्न, ॲनाफिलिस या मादीपासून कोणत्या रोगाचा प्रसार होतो? पर्याय आहेत A anthrax, B malaria, C cholera, D हगवण. योग्य उत्तर आहे पर्याय बी मलेरिया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. ह्या व्हिडिओच्या PDF notes आपल्याला हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जॉईन होऊन तुम्ही त्या पाहू शकता.